मित्रो, इंदिराजींनी लावलेली आणीबाणी, इमर्जन्सी, हा काय फक्त राजकीय निर्णय होता? या निर्णयाचे जे आयाम आहेत हे प्रत्येक पिढीने सर्वार्थाने समजून घेण्याची आवश्यकता आहे. या निर्णयाचा ज्युडिशियल अँगल काय होता, या निर्णयाला लेजिस्लेटिव्ह राजकारणाची काय पार्श्वभूमी होती, या निर्णयामध्ये काँग्रेसचं अंतर्गत राजकारण कसं होतं, या निर्णयामध्ये नेतृत्वाचा अहंकार किती होता, कसा होता, या निर्णय घेतल्याच्या पूर्वी आणि घेतल्यानंतर हिंदुस्थानवर प्रेम करणाऱ्या असंख्य माणसांनी काय प्रतिक्रिया दिल्या, बांगलादेशमध्ये काय सुरू होतं, त्याचा काय परिणाम होता, चीन आणि पाकिस्तान त्या काळात काय भूमिका ठेवत होत्या, USSR काय म्हणत होतं. 25 जून 2075 जर समजून घ्यायचं असेल तर ते फक्त 25 जूनच्या दिवसापुरतं मर्यादित नाहीये. 1975 समजून घ्यायचं असेल तर 1972 समजून घ्यावं लागेल, 1971 समजून घ्यावं लागेल. काही घटना दुरुस्ती हा शब्द बरोबर नाही, घटनेशी केलेली इंदिराजींनी छेडछाड समजून घेण्याची आवश्यकता आहे. हे कसलं घटनेचं संशोधन होतं?